आता वेळ आली आहे आपल्या हक्कांसाठी लढण्याची, इतिहासाला नवी दिशा देण्याची.
जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, भंते विनयचार्य यांना सोडून देण्यात आलेले आहे आणि भंते विनयचार्य यांनी Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाची घोषणा केलेली आहे. तेवीस जुलै रोजी होणाऱ्या मोठ्या आंदोलनामध्ये सर्वांनी सहभाग व्हावे अशी घोषणा त्यांनी केली होती. त्यांनी त्यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून याची माहिती दिली होती. पटना येथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये बौद्ध लोकांनी Mahabodhi Mahavihar मुक्तीसाठी आंदोलन केलेले आहे. या आंदोलनामध्ये डॉक्टर विलास खरात, चंद्रशेखर आझाद आणि अन्य बौद्ध संघटनेचे बौद्ध नेता उपस्थित राहणार आहेत. खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे आंदोलन होणार आहे. Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलन सध्या चालू आहे आणि या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी समाजातील सर्व स्तरातून लोक येत आहेत. पटना येथे हे आंदोलन होत आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो की भंते विनयचार्य यांना जेलमध्ये का पाठवले गेले होते, त्यांना इतके दिवस जेलमध्ये का राहावे लागले होते? तर याला कारण म्हणजे आकाश लामा यांनी जे Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाला सुरुवात केली होती, या आंदोलनाचा मुख्य उद्देश Mahabodhi Mahavihar मुक्त करणे असा नसून तर स्वतःचा स्वार्थ साधणे असा होता, लोकांकडून पैसे गोळा करणे असा होता. Bhante Vinaycharya यांच्या लक्षात ही गोष्ट आली, त्यांनी याचा विरोध केला आणि म्हणूनच भंते विनयचार्य यांना खोट्या केस खाली त्यांच्यावरती खोटी एफ आय आर दाखल करून त्यांना जेलमध्ये पाठवले. नागपूर येथील काही बौद्ध बांधव Mahabodhi Mahavihar येथे गेले असता तेथील महंत लोकांनी त्यांच्यासोबत गैरव्यवहार केला, हिंसाचार घडवून आणण्याचा प्रयत्न केला. अशा वेळी भंते विनयचार्य त्या महाराष्ट्रातील बौद्ध लोकांच्या मदतीसाठी धावून गेले असता त्यांनाच पोलिसांनी पकडले आणि आकाश लामा यांचे सहकारी भिक्षू भिक्षू सुमित पाल यांनीच भंते विनयचार्य यांच्या विरोधात दोन खोट्या एफ आय आर दाखल केल्या आणि म्हणूनच त्यांना इतके दिवस जेलमध्ये राहावे लागले. त्यांच्यावरती थर्ड डिग्री वापर करण्यात आला. नातेवाईकांना भेटण्याची देखील अनुमती नव्हती. कोर्टाने देखील त्यांच्यावरती सुनावणी केली नाही. बऱ्याचदा त्यांच्या जामिनाचा अर्ज देखील नामंजूर करण्यात आला. परंतु Bhante Vinaycharya यांच्या सुटकेसाठी समस्त देशातून आवाज उठवला जात होता, जगभरातून देखील आवाज उठवला जात होता आणि बौद्ध लोकांच्या संघटनेपुढे, एकता पुढे सरकारला नमते घ्यावे लागे.
त्यांना शेवटी भंते विनयचार्य यांना सोडावे लागले. हा बौद्ध एकतेचा विजय आहे. समस्त आंबेडकरवादी लोक एकत्र आलेत, आंबेडकरवादी नेते एकत्र आलेत आणि त्यामुळेच भंते विनयचार्य यांची सुटका झालेली आहे. जेलमधून बाहेर पडल्यानंतर भंते विनयचार्य यांना दोन दिवस देखील झाले नाहीत आणि त्यांनी खूप मोठी घोषणा केलेली आहे. ते म्हणाले आहेत की महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आता आपण सर्वांनी काम करणे गरजेचे आहे. या आंदोलनाला तीव्र गतीने पुढे नेणे गरजेचे आहे. कुठेतरी हे आंदोलन मंदावलेले होते, परंतु आता ही गरज बनलेली आहे की देशातील कानाकोपऱ्यातून या लोकांना संघटित करून हे आंदोलन यशस्वी करणे. Mahabodhi Mahavihar प्रतिक्रांतीवादी लोकांच्या ताब्यात आहे. हे लोक महाबोधी महाविहाराची विटंबना करत असतात. जगभरातून जो करोडो अरबो रुपयाचा निधी बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी तद्वत सामाजिक कल्याणासाठी दिला जातो, हा निधी वापरण्याचा या लोकांना अधिकार नाही, बौद्धांना अधिकार नाही. हा या निधीचा वापर ते कुठे होतो याचे देखील कोणतेही रेकॉर्ड्स अवेलेबल नाहीत. बौद्ध भिक्षूंसोबत एखाद्या भिकारीसारखी वागणूक महाबोधी महाविहार येथे होत असते. बौद्ध लोकांना येथे फोटो काढण्यासाठी मनाई आहे, कॅमेरा घेऊन जाण्यासाठी मनाई आहे, मोबाईल घेऊन जाण्यासाठी मनाई आहे. कोणतेही कार्यक्रम घ्यायचे झाल्यास तर त्यांची परमिशन घ्यावी लागते. शेवटी हे तथागत बुद्धांचे ज्ञानस्थळी आहे, जिथे तथागत बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती झाली होती आणि सम्राट अशोक यांनी ते महाबोधी महाविहाराची उभारणी केली होती. हे पवित्र स्थळ पूर्णतः बौद्ध लोकांच्या मालकीचे असले पाहिजे. अनागारिक धर्मपाल यांनी श्रीलंकेहून होऊन Mahabodhi Mahavihar मुक्तीसाठी आंदोलन केले. त्यांच्या आंदोलनाला यश आले, मात्र हे पूर्णतः यश त्यांना मिळाले नाही. एकोणीसशे एकोणपन्नास साली बी टी ॲक्ट तयार करण्यात आला आणि या बी टी ॲक्टमुळे बौद्ध भिक्षू केवळ एक एक शो पीस म्हणून त्या कमिटीमध्ये बनलेले आहेत. भारतीय संविधानमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी साफ शब्दात लिहिलेले आहे की ही राज्यघटना अंमलात आणल्यानंतर अगोदर अस्तित्वात असलेले सर्व कायदे शून्य होतील, रद्द केले जातील. परंतु एकोणीसशे एकोणपन्नास साली तयार करण्यात आलेला हा कायदा भारतीय संविधानाची अंमलबजावणी झाल्यानंतर हा रद्द होणे अपेक्षित होते, परंतु तसे झाले नाही. आणि म्हणूनच यावरती या विरोधात ॲक्शन घेणे गरजेचे होते, कोर्टाने ऑब्जेक्शन घेणे गरजेचे होते, सुप्रीम कोर्टाने यामध्ये दखल घेणे गरजेचे होते. ज्या सरकारने हा कायदा केला त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा नोंद होणे गरजेचे आहे, परंतु असे काही झाले नाही. सरकार बरखास्त झाले पाहिजे होते, परंतु असे काही झाले नाही. स्वतः सरकार न्यायव्यवस्था भारतीय संविधानाचे उल्लंघन करत आहे, असेच भयावह चित्र दिसत आहे. Bhante Vinayacharya यांच्या सुटकेसाठी भीम आर्मी प्रकाश आंबेडकर, चंद्रशेखर आझाद, बहुजन समाज पार्टी अशा बऱ्याचशा आंबेडकरवादी बौद्ध संघटना, पॉलिटिकल पार्टीज यांनी सहकार्य केले, भिक्षू संघाने सहकार्य केले आणि त्यामुळे त्यांची निर्दोष म्हणून सुटका झालेली आहे. डॉक्टर विलास खरात यांनी देखील भंते विनयचार्य यांच्या सुटकेसाठी प्रयत्न केलेले आहेत. तेवीस जुलै रोजी होणाऱ्या पटना येथे सर्व हे नेते उपस्थित राहिलेले आहेत. त्यांनी या आंदोलन यशस्वी करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करण्याची घोषणा केलेली आहे. Mahabodhi Mahavihar मुक्त करण्यासाठी आता विदेशातून पाठिंबा घेऊन विदेशातील लोकांना येथे बोलवून हे आंदोलन यशस्वी करून दाखवण्याचे ठरवण्यात आलेले आहे. भंते विनयचार्य यांनी त्यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची माहिती दिलेली आहे, कशा पद्धतीने हे आंदोलन यशस्वी करायचे आहे. पटना येथे त्यांनी समस्त बौद्ध लोकांना आवाहन केले की त्यांनी येथे येऊन या आंदोलनाला पाठिंबा द्यावा, जेणेकरून हे आंदोलन लवकरात लवकर यशस्वी होईल. Mahabodhi Mahavihar प्रतिक्रांतीवादी ब्राह्मण महंत लोकांच्या ताब्यात आहे आणि यापासून मुक्त करण्याची जबाबदारी ही बौद्ध लोकांची आहे आणि यासाठी सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे. भंते विनयचार्य यांच्यावरती इतका अत्याचार होऊन देखील भंते विनयचार्य यांनी हार मानलेली नाही. यांच्यापासून आपण आदर्श घेतला पाहिजे, काहीतरी शिकले पाहिजे आणि भंते विनयचार्य यांचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून हे आंदोलनामध्ये आपण सहभाग घेतला पाहिजे आणि हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. मित्रांनो, आपल्या समाजातील बौद्ध लोकांना देवाधर्माचे व्हिडिओज पाहायला आवडतात, वादग्रस्त व्हिडिओज पाहायला आवडतात, परंतु ज्या व्हिडिओच्या माध्यमातून बुद्धाची विचार सांगण्यात आलेले आहेत, बाबासाहेबांचे विचार सांगण्यात आलेले आहेत, डॉक्टर आंबेडकर यांचे विचार सांगण्यात आलेले आहेत, ते व्हिडिओज मात्र लोकांना पाहायला आवडत नाहीत. कितीही सांगितले तरी लोकांना काही लाज वाटत नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा, ज्या व्हिडिओच्या माध्यमातून बुद्ध, Babasaheb Ambedkar, सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रचार करण्यात आलेला आहे, ते व्हिडिओज जर आपण जास्तीत जास्त संख्येने बघितलेत तर ते व्हिडिओज व्हायरल होतील, लोकांना खरा इतिहास कळेल. परंतु लोकांना हे करायला आवडत नाहीत, लोकांना बुद्धांचे व्हिडिओज पाहायला लाज वाटते. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारास सहकार्य करा. ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.